आपल्या सोबत आहेत Sudhir Mungantiwarji. भाऊ, काय सांगणार, सत्ता स्थापनेच्या हालचालींचं काय चाललंय?
नाही, आज चर्चा होईल, काही लोक आमच्या संपर्कात आहे. आता या संपर्कातून स्पष्ट बहुमत चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये कोण्याच पक्षाला मिळालं नाही आहे. हा, हे खरं आहे की आमच्यापेक्षा थोडेसे जास्त नगरसेवक काँग्रेसचे आहे, पण त्यांनाही स्प्ष्ट बहुमत नाही. आता संवादातून प्रयत्न सुरू आहे.
काँग्रेसचे काही नगरसेवक संपर्कात आहे अशी माहिती आहे, काय सांगणार?
आहेत काँग्रेसचे काही नगरसेवक आमच्या संपर्कात आहे, त्यांच्या चर्चेची एक फेरी झाली आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे का सत्ता स्थापनेबद्दल, कारण की ठाकरे गटही तुमच्या संपर्कात असल्याची माहिती आहे.
नाही, मुख्यमंत्री महोदयांसोबत आज पक्षाची बैठकच आहे. चंद्रपूरशी संबंधित जेवढे पदाधिकारी आहे त्यांची बैठक आज आयोजित करण्यात आली आहे.
भाजप चंद्रपुरात सत्ता स्थापन करत आहे,
प्रयत्न तर करणं आमचं कर्तव्य आहे, पण माझी एक स्पष्टता आहे की दुसऱ्या कोणाला महापौर न देता भारतीय जनता पार्टीचा महापौर असावा, बाकी पदांबाबतीत विचार केला गेला पाहिजे.
ठाकरे गटाने महापौर पद मागितलं आहे,
त्यांनी काँग्रेसलाही महापौर पद मागितलं आहे.
तुम्ही उपमहापौर पद द्यायला तयार आहे ठाक उबाठाला?
त्यांना आम्ही या अगोदरच्या चर्चेच्या फेरीमध्ये उपमहापौर आणि स्टँडिंग कमिटी ही द्यायचा निर्णय झाला, त्यांनीही मान्य केलं आणि अचानक मग महापौर पद मागायला लागले. समजलं नाही, कारण चर्चा पूर्ण झाली होती, त्याच्या संदर्भातला स्टॅम्प पेपरही तयार झाला होता.
काँग्रेसही दावा करते आम्ही सत्ता स्थापन करणार.
निश्चितपणे त्यांनी दावा केलाच पाहिजे, त्याबद्दल आक्षेप असण्याचं कारण काय? प्रत्येक पक्ष दावा करतोय. जर सहा नगरसेवक निवडून आल्यावर उबाठा दावा करू शकते, तर चोवीस नगरसेवक असणारी भाजप किंवा सत्तावीस नगरसेवक असणारी काँग्रेस का दावा नाही करणार?
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.